नांदुरा रेल्वे स्थानकावर 3 लाखाचा गांजा जप्त. शनिवार 20 एप्रिल 2024 संध्याकाळी 12:84 3 अप अहमदाबाद पुरी एक्सप्रेस नांदुरा स्थानकावर पोहोचण्याआधीच चालू गाडीतून अज्ञात आरोपीने आपल्या ताब्यातील गांजा खामनगर 522 31 33 जवळ फेकून दिला. संध्याकाळची वेळ असल्यामुळे प्रवासी वर्गामध्ये काही काळ तारांबळ उडाली होती. त्वरित ही माहिती नांदुरा सीआरपीएफ यांना कळविण्यात आली असता घटनास्थळावरती सीआरपीएफचे सहकारी यांनी उच्च प्रतीचा गांजा वजन 3 बॅग 34.89 किलोग्रॅम एकूण 3,41,500 रुपये किमतीचा गांजा ताब्यात घेण्यात आला. ही कारवाई मगर साहेब, PSI Sunil Kalwalkar, Gajanan Metange, Jagdish Thakur, RPF Sonawane Saheb, RPF Dhage, Nandura तहसीलदार मुकुंदे साहेब यांनी ही कारवाई आज रविवार 21 एप्रिल रोजी केली असून पुढील तपास नांदुरा CRPF करीत आहे. ऐन लग्न सराईचे दिवस आणि रणरणत्या उन्हात गांजा तस्करी एक्सप्रेसमधून सुद्धा होत आहे यावरून स्पष्ट होती की हे विशेष.